नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, राज्यातील जवळजवळ 64 लाख शेतकरी बांधवांना 2555 कोटी रुपयांच्या पीक विम्याचं वितरण या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये केलं जाणार आहे आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून 2852 कोटी रुपयांचा पीक विमा योजनेअंतर्गतचा शेतकरी आणि शासनाचा हिस्सा हा पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्याबद्दल जे काही GR निर्गमित करण्यात आले ते आपण या स्क्रीनवरती बघू शकता आणि हाच पीक विमा आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये एकंदरीत जर आपण बघायला गेलो तर 2022 पासून हा पीक विमा आपल्याला या ठिकाणी भेटतोय. 2022चा खरीप हंगामाचा व रब्बी हंगामाचा याच्यासाठी 2 कोटी 27 लाख रुपयांची रक्कम ही प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांना ती रक्कम आता वितरित त्या ठिकाणी केली जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर जर आपण बघितलं तर चंद्रपूर आणि बुलढाणा जिल्ह्यातील जे काही किंवा इतर जिल्ह्यातील जे काही शेतकरी बांधव आहेत, शेतकरी खरीप 2023च्या पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये होते, अशा शेतकऱ्यांना 110% जास्त नुकसान भरपाई म्हणून जवळजवळ 181 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. ही रक्कम शासनाच्या माध्यमातून विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यानंतर जर बघायला गेलो तर रब्बी हंगाम 2023 मध्ये सुद्धा बुलढाणा जिल्ह्यातील किंवा सोलापूर जिल्ह्यातील असेल किंवा इतर काही जिल्हे असतील त्या जिल्ह्यांमधील शेतकरी बांधवांचं प्रलंबित असलेलं जे काही देणं विमा कंपन्यांचं लागत होतं हे शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी याला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्यासाठी सुद्धा जवळजवळ 63 कोटी 14 लाख रुपयाचा पीक विमा वितरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त महत्त्वाचा असा पीक विमा होता तो म्हणजे आपला 2024चा खरीप हंगामाचा पीक विमा. आता 2024 मध्ये 23 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये काही अग्रिम तर काही व्हाईट स्प्रेड असतील, तर अशा शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम असतील, तर अशा प्रकारे पीक विम्यासाठी किंवा पीक विम्याचे जे काही क्लेम होते तर ते सादर करण्यात आलेले होते, विमा कंपन्यांकडे तक्रारी गेलेल्या होत्या आणि हे जे काही तिन्ही आहेत अग्रिम, व्हाईट स्प्रेड आणि वैयक्तिक क्लेम, तर अशा प्रकारे यांची प्रतीक्षा लागून राहिलेली होती. अशा 23 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना विम्याचं वितरण करण्यासाठी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून 2308 कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अग्रिम अर्थात नैसर्गिक आपत्तीमुळे मध्यवर्ती झालेलं नुकसान येतं, याचबरोबर प्रतिकूल परिस्थितीमध्ये झालेल्या नुकसानासाठी शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही तक्रारी नोंदवण्यात आलेल्या होत्या, कंपन्यांकडे क्लेम सादर करण्यात आलेले होते, अशा दोन्ही नुकसान भरपाईसाठी ही 2308 कोटी रुपयांची जी काही रक्कम आहे तर विमा कंपनीच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित त्या ठिकाणी केली जाणार आहे. आणि एकंदरीत या सर्व हंगामांसाठी जर प्रलंबित असलेलं जे काही देणं म्हणून राज्य शासनाच्या माध्यमातून 2852 कोटी रुपयांचा निधी वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जवळपास 7 ते 8 GR याच्यासाठी निर्गमित करण्यात आले.
आणि त्या GR ला अनुसरून हा जो काही विमा आहे तर तो आता शेतकरी बांधवांना मिळणार आहे. मित्रांनो, आता याच्यानंतर पोस्ट हार्वेस्ट किंवा इतर जे काही हे असतील, विमा असतील किंवा क्लेम असतील पुढे चालू राहतील, परंतु सध्या तरी पहिल्या टप्प्यामध्ये या 64 लाख शेतकऱ्यांना आता दिलासा या ठिकाणी देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. एकंदरीत 31 मार्च पूर्वीच पीक विमा वितरित होणार अशा प्रकारची ग्वाही कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेली आहे, असं आश्वासन त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. आणि याच अनुषंगाने अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण GR 7 ते 8 GR निर्गमित करून राज्य शासनाच्या हिश्श्याचं अनुदान वितरित करून देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण सुरू देखील झालेलं आहे. जसजसा हा निधी उपलब्ध होईल तसं तसं पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण करायला सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, सध्या जो पीक विमा मिळतोय हा फक्त आणि फक्त अग्रिम आणि जे काही शेतकऱ्यांचे मध्यवर्ती क्लेम असतील किंवा व्हाईट स्प्रेड असेल तर यांच्या बेसवरती कॅल्क्युलेशन आणि त्यांचे जे काही वितरण असतील तर त्या प्रक्रिया सुद्धा लवकरच या ठिकाणी सुरू होणार आहेत. आणि इतर जे काही याच्यापुढे अपडेट अशा पद्धतीचे येतील किंवा जे काही नवनवीन गोष्टी पीक विमा संदर्भात असतील किंवा इतरही गोष्टी असतील तर त्या आपण चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहिती कशी वाटली, काही चुका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.